आणि कदाचित उद्या देशाचे गृहमंत्री नाशिकमध्ये येत आहेत. या पत्रकार बांधवांनी विचारलं, देशाचे गृहमंत्री नाशिकमध्ये येत आहेत, कदाचित देशाच्या गृहमंत्र्यांना सुद्धा कळलं असेल का इथं लाडकी बहीण म्हणत असताना जसं मगाशी रोहिणीताई म्हणाल्या, प्रत्येकाची योजना वेगळी. गुलाबी जॅकेटवाले म्हणतात माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री महोदय म्हणतात मुख्यमंत्री लाडकी बहीण, आणि भारतीय जनता पक्षाचे दुसरे अर्धे उपमुख्यमंत्री म्हणतात बहिणींचा लाडका देवा भाऊ. हा ऐका नाही गंमत, हा एकच माल तीन तीन लेबल, अशा पद्धतीने ही स्कीम चालवत असताना दुर्दैव आहे महाराष्ट्राचं की महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांच्या गृह जिल्ह्यामध्ये, नागपूर जिल्ह्यामध्ये गेल्या दोनशे चाळीस दिवसात दोनशे तेरा बलात्काराच्या घटना घडल्या. जर गृहमंत्र्यांच्या गृह जिल्ह्यामध्ये दोनशे चाळीस दिवसात दोनशे तेरा बलात्कार घडत असतील तर अशा सरकारला सत्तेत राहण्याचा नैतिक अधिकार आहे का? आणि हाच अविश्वास केंद्रातल्या सरकारच्या मनात निर्माण झालाय. म्हणून बहुतेक गृहमंत्री उद्या नाशिकला येत आहेत, कारण महाराष्ट्रात भरोसा ठेवण्यासारखी परिस्थिती राहिलेली नाही त्यांची भाजप नेत्यांवर. नाहीतर विचार करा ना, निवडणुका कुठं चालू आहेत? हरियाणात. निवडणुका कुठं चालू आहेत? जम्मू काश्मीरमध्ये. आणि देशाचे गृहमंत्री कुठे यायले? महाराष्ट्रात. भावांनो, हे समजून घ्या.